ज्या प्रकारे काम करतोय, कुठे कुठे जातोय आणि किती किती वाजेपर्यंत पोहोचतोय हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणि मित्रांनो, <laughs> अशा प्रकारे काम करावं लागतं. अशा प्रकारे तुम्हाला डेडिकेशननी आणि कंटिन्यू तुम्हाला काम केलं आणि कुठल्या टायमात कुठे ट्रिप पडते ह्याचं नॉलेज असेल तरच तुम्ही आता या लाईनीमध्ये कमवू शकता. अदरवाईज कुठलीही ट्रिप उठसूट घेतली तर ती तुम्हाला अर्निंग होणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. अदरवाईज तुम्ही दुसरी कुठली तरी लाईन पकडा किंवा कुठलं तरी हे करा, कारण त्या गोष्टीचं कामातलं कुठलंही काम असू दे त्याची एक सिस्टम असते. असं नाही की हेच काम, कुठल्याही कामाचं सिस्टम असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बिझनेस करतोय मित्रांनो, नोकरी नाही. सो त्या गोष्टीला बिझनेस सारखंच घ्या. नोकरीसारखं जर टाईमनुसार आणि ह्याच्यानुसार करायचं ते दिवस आता Ola uberमध्ये संपलेत मित्रांनो. Ola uberमध्ये जर काम करताय आणि तुम्ही टायमाकडे बघताय तर तुम्ही पैसे नाही कमवू शकत या लाईनमध्ये. कुठल्याच लाईनमध्ये, कुठल्याच बिझनेसमध्ये जर तुम्ही टायमाकडे बघून जर तुम्ही हे करतायत तर तुम्ही पैसे नाही कमवू शकत. कारण वेळ ही आपण नोकरी करणाऱ्या माणसाची विकत घेतलेली असते कंपनीने, ठीक आहे. सो आपण ओनर आहोत, आपण ह्या तुमच्या कंपनीचं, तुमच्या धंद्याचे ओनर आहात. तुम्ही जितकं त्याच्यामध्ये एफर्ट टाकाल त्यातनं तेवढं तुमच्यातनं आउटपुट येणार. कुठल्याही कामाचं असं असतं. पण आपलं जर बिझनेस आहे आपला म्हटला तर पूर्ण झोपून टाकावं लागतं त्याच्यामध्ये, त्याशिवाय अर्निंग होत नाही. सो असं मला वाटतं आणि त्याशिवाय तो बिझनेस सक्सेस पण होत नाही असं.